जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर 1 शाळेत ढोलताशांच्या गजरात नवगतांचे स्वागत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे नंबर 1 शाळेत इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत समारंभाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती मुख्याध्यापिका सौमीरा बेलकर यांनी दिली. यामध्ये ढोलताशांच्या गजरात लेझिम पथकाने प्रभात फेरी काढून नवीन प्रवेशाबाबत जनजागृती केली. विद्यार्थ्यांनी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा करून सहभाग घेतला. शाळेतील सर्व शिक्षकवृंद, पालक, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. याप्रसंगी सरपंच मनीषाताई डावखर, उपसरपंच राजेंद्रजी पिंगट, सदस्या पल्लवीताई भंडारी, शिक्षणतज्ज्ञ विलास पिंगट यांनी नवीन विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच आगामी वर्षात स्पोकन इंग्रजीचे जादा तास सुरू करणार असल्याचे यावेळी सांगितले. शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा सौ सुप्रिया बांगर, उपाध्यक्ष सोहेल बेपारी, ग्रामपंचायत सदस्य किरण गुंजाळ, ग्रामपंचायत सदस्या मंदाकिनी नायकोडी, कमलताई घोडे, नाझीम बेपारी, शालेय व्यवस्थापनचे सदस्य संतोष पाबळे, वैशाली मटाले, मनीषा बांगर, शीतल गुंजाळ, पालक प्रीतम गुंजाळ, सागर घोडे इत्यादी मान्यवरांच्या शुभहस्ते इयत्ता पहिलीमध्ये दाखल झालेल्या नवीन विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प, फुगे व पाठ्यपुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी मुलांना गोड असं जेवणही देण्यात आले. शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य दादाभाऊ मुलमुले यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल त्यांचा यावेळी सन्मानही करण्यात आला. नवगतांच्या स्वागताचे नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका सौमीरा बेलकर, उपशिक्षक कविता सहाने, सुवर्णा गाडवे, प्रवीणा नायकोडी, योगिता जाधव, सुषमा गाडेकर, अंजना चौरे यांनी केले. सूत्रसंचालन श्री संतोष डुकरे सर यांनी केले, तर आभार हरिदास घोडे सर यांनी मानले. ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच श्री राजेंद्रजी बबन पिंगट यांच्याकडून सर्व विद्यार्थ्यांना बिस्किटाचे वाटपही करण्यात आले. अशा पद्धतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेल्हे.
शिक्षण.